भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या चक्क घरात आला आणि काळजाचा थरकाप उडाला. यावेळी घरात असलेल्या रिद्धी वय वर्ष 20 आणि सिद्धी वय वर्ष 17 या बहिणींसोबत बिबट्याने जे काही केलं त्यानं अख्खा महाराष्ट्र हादरला आहे. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मांजरवाडी येथील शेतकरी खंडू रखमा खंडगळे यांच्या घराजवळ ऊसाचे मोठे क्षेत्र आहे. त्यांच्या घराजवळ जनावरांचा मोठा गोठा सुद्धा आहे. त्याजवळ आणि त्यांच्या शेतात बिबट्याचे नेहमीच वास्तव्य पाहायला मिळते. बुधवारी खंडू हे कामानिमित्त नारायणगावला गेले असता सायंकाळी 7च्या सुमारास त्यांची पत्नी नयना खंडागळे या गोठ्यात जनावरांना चारा टाकत होत्या. त्यांची मुलगी सिद्धी ही स्वयंपाकघरात होती, तर दुसरी मुलगी रिद्धी ही अभ्यास करत होती. त्याचवेळी घराचा दरवाजा उघडा असताना भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या दरवाजातून चक्क घरात आला. अभ्यासात मग्न असलेली रिद्धीने अचानक बिबट्याकडे पाहिलं आणि ती घाबरून गेली. काही वेळ रिद्धी आणि बिबट्या एकमेकांकडे बघत होते. रिद्धीने प्रसंगावधान राखत स्वयंपाकघरात स्वयंपाक करत असलेली आपली बहीण सिद्धीला आवाज देऊन बाहेरच्या खोलीत बोलवले. रिद्धी आणि सिद्धी जोरजोरात ओरडून बिबट्याला हुसकावून लावले. बिबट्या घराबाहेर गेला आणि दोघींनीही सुटकेचा निश्वास सोडला. रिद्धी आणि सिद्धी यांनी राखलेल्या या प्रसंगावधानामुळे यांची मोठी दुर्घटना टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माऊली यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तत्काळ पिंजरे लावण्याच्या सूचना दिल्या.